नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. भारतातले दोन मोठे उद्योगपती गौतम अडानी आणि मुकेश अंबानी आज संपूर्ण जग त्यांनी व्यापलं आहे. आता इथं भारतामध्ये काय होतं आहे की अडानी आणि अंबानी हे दोघंही गुजराती आहेत. भारताचे पंतप्रधान, गृहमंत्री गुजराती आहेत. त्यामुळं विरोधकांना अनायसे या दोन्ही उद्योगपतींबद्दल का कुणास ठाऊक प्रचंड असूया आहेत. ते पाहिजे असतात, पण त्यांच्यावर टीका केल्याशिवाय तो शो किंवा तो सोहळा किंवा तो कार्यक्रम पूर्ण होत नाही. आता गंमत बघा, धारावीची झोपडपट्टी, तिचं पुनर्वसन करायचं आहे. आता ही झोपडपट्टी जगातली सगळ्यात मोठी आहे. तिचं पुनर्वसन करायला प्रचंड पैसा लागणार आणि हे उद्योगपतीशिवाय कोणाचं काम नाही आहे. मग ते अंबानींनी टेंडर भरलं तर त्याला शिल्लक सेनेचा विरोध, हे कसं होणार समजत नाही. त्याच्यानंतर अंबानींचा जो कुलाब्याला मोठा बंगला आहे त्याच्या बाहेर उद्धव ठाकरेंचं सरकार असताना स्फोटके ठेवण्याचं एक काम झालं होतं दहशत माजण्यासाठी. तर त्याचा म्हणजे पोलीस यंत्रणेसाठी वापर झाला, चौकशी सुरू झाली वगैरे, तो पुढचा भाग झाला. आता हे जगातले दोन श्रीमंत उद्योगपती हे पुढं पुढं जात आहेत हे कदाचित काहींना बघवत नसावं, त्यांच्याकडनं काहीतरी मिळावं अपेक्षा असावी. आता पूर्वी तुम्हाला आठवत असेल की नेहरू किंवा त्यानंतर इंदिरा गांधी किंवा त्यानंतरची सरकारं जेव्हा मोठमोठे प्रकल्प देशामध्ये आणत होते, स्थापन करत होते, त्यावेळी उद्योगपती टाटा, बिर्ला, वाडिया, गोदरेज किंवा महिंद्रा ह्यांच्या पुढंच जावं लागत होतं. इतके मोठ्या उद्योगपतीशिवाय मोठे उद्योग म्हणा किंवा मोठी इंडस्ट्री शक्य नसते. आता टाटा आणि बिर्ला गेले, पण अंबानी आणि अडाणी आहेत, पण त्यांच्यावर टीकास्त्र सुरू आहे. एक गंमत अजून आठवती आहे या निमित्तानं की uddhav thackeray हे मुख्यमंत्री असताना 31 महिन्यात 2 वेळा मंत्रालयात गेले. पण आता अंबानींच्या मुलाचा लग्न सोहळा आहे, तर गेल्या 5 महिन्यात संपूर्ण ठाकरे कुटुंबानं किमान 3दा या लग्न सोहळ्याला उपस्थिती लावलेली आहे. पण इकडं वरवर त्यांचं प्रेम दाखवायचं, फायदा मिळतो का बघायचा आणि मागून टीका करायची. राहुल गांधीला लोकसभेमध्ये गाजवण्यासाठी फक्त अडाणी हाताशी लागतात हे आपल्याला माहिती आहेच. तर मंडळी, ही झाली आजची पार्श्वभूमी आणि आता ऐका आजची माझी vatratika. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे अंबानींच्या लग्नाचा थाट झिंग झिंग झिंगाट.
अंबानींच्या लग्नाचा थाट झिंग झिंग झिंगाट. आघाडीचा सूर अडाणी अंबानी दिसताच होतो बेसूर. खाजगीत उदो उदो, चमचेगिरीत कधीच नसते कसूर. नवे उद्योग नवी श्रीमंती कायम त्यांच्या नावानं टुरटूर. पप्पू आदूची मैफल भेसूर, त्यात दिसतो बकासूर. काहीतरी खाणारा हा बकासूर आहे उद्योगपती. पप्पूचा हळूच टप्पू, टोमणे मारायला एक्सपर्ट. पप्पूचा हळूच टप्पू, रोहितची स्टिअरिंगसाठी धाव. अडाणी जेव्हा आपल्या भागात येतात त्यांच्या गाडींचं स्टिअरिंग पकडायला रोहित पवार कुठं असतात. पप्पूचा हळूच टप्पू, रोहितची स्टिअरिंगसाठी धाव. लोटांगण तर घालतात रोज, अंबानी आता तरी पाव. उद्योगपतींपुढे खरोखर लाचारपणाची हद्द गाठतात. उद्योगपतींपुढे खरोखर लाचारपणाची हद्द गाठतात. त्यातली नाही म्हणत आतली कडी लावून भेटतात. खेड्यात एक म्हण असते, मी नाही त्यातली कडी लावा आतली. तसं आहे, उद्योगपतींपुढं खरोखर लाचारपणाची हद्द गाठतात, त्यातली नाही म्हणत आतली कडी लावून भेटतात. मंत्रालय आरक्षण बैठकीला यांच्याकडे वेळ नसतो. अंबानींच्या सोहळ्याला गपचूप हजेरी, धक्का बसतो. थिरकतात पावलं संगीत अफाट, काय तो झगमगाट. थिरकतात पावलं संगीत अफाट, काय तो झगमगाट. पब्लिक मूर्ख होऊन जाऊ द्या, झिंग झिंग झिंगाट. तर मंडळी, ही होती याची एक vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, इतर ग्रुप्सवर मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशा छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.